नटराज टॉकीज ते राजेंद्र सुरीनगरच्या बोर्डपर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ आज खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. अनेक वर्षापासून सदर रस्ता तीस वर्षापासून रखडीत पडला होता. याबाबत भाजपाच्या नगरसेवक, पदाधिकारी यांनी पाठपुरावा करत नागरिकांच्या रहदारीचा येण्याजाण्याचा मार्ग निकाली काढण्यासाठी सदर प्रश्न लक्षात घेता पाठपुरावा करून सदर या रस्त्यासाठी आज अडीच कोटी रुपये निधी उपलब्ध करून घेतला. मागील निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे शंभर कोटींचे धुळे शहराचे विकासासाठी शंभर कोटी रुपयांचे रस्ते मंजूर करण्यात आले असून आज या त्यातलाच एक भाग म्हणून आज या नटराज टॉकीज ते राजेंद्र सुरीनगरच्या बोर्ड लगतच्या डांबरीकरण रस्त्याचा शुभारंभ आज खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर रस्ता अडीच कोटी रुपयाच्या निधीतून डांबरीकरण होत असून या डांबरीकरणाने नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. सदर हा रस्ता मुख्य चौकात येत असल्याने प्रभाग क्रमांक दहा व अकरा यांना जोडणारा मुख्य रस्ता म्हणून ओळखला जातो. त्यामुळे सदर रस्त्याचे कामाचा शुभारंभ आज करण्यात आला असून नागरिकांमध्ये देखील समाधान व्यक्त होत आहे. सदर या उद्घाटन प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर चंदूबापू सोनार, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, नगरसेवक देवादादा सोनार, हिरामन आप्पा गवडी, संजय बापू पाटील, प्रदीप नाना करपे, भिकनाप्पा वराडे, आंपडकर आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते.
महापालिका प्रचंड मताधिक्याने निवडल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे महापालिकेत जर कधी यश मिळालं तर शंभर कोटी रुपये मोठमोठ्या रस्त्यांसाठी या शहरासाठी देऊ, त्याचप्रमाणे एकशे सत्तर कोटी पिण्याच्या पाण्यासाठी देऊ. आणि या धुळे शहरातील लोकांनी विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता दिली आणि म्हणून सतत आम्ही पाठपुरावा करत हे शंभर कोटी रुपये या मोठ्या रस्त्यांसाठी मिळवलेत. आणि त्याच्यातलं हा जो नटराज टॉकीज राजेंद्र सुरीनगरपर्यंतचा रस्ता आहे याच्या डांबरीकरणच्या कामाला सुरुवात होते. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात सहाशे कोटी रुपयाचे कामं चालू झालेले आहेत. आणि पिण्याच्या पाण्याचं सुद्धा काम अतिशय जोरात चालू आहे. तुम्ही साखरे रोडला जाऊन या, ते पाईप टाकायचं काम अतिशय जोरात चालू आहे. आणि वर्षभरात एक काम पूर्ण झाल्यानंतर जो शब्द दिला आहे दररोज पाणी द्यायचा, ते स्वप्नपूर्ती निश्चितच होणार आहे. परंतु कुठलंही काम म्हटलं तर वेळ लागतो. शासकीय रीतीप्रमाणे वेळ लागणारच, परंतु त्या ठेकेदाराला जी मुदत दिली आहे त्या मुदतीप्रमाणे अतिशय जोरात काम चालू आहे. म्हणजे पिण्याचा पाण्याचाही प्रश्न सुटेल आणि दीडशे कोटी रुपयाचे देवपूरमध्ये भूमिगत गटारीचं काम मोठ्या जवळ जवळजवळ संपायला आलेलं आहे आणि ते जे रस्ते खराब चालू झालेले आहेत ते दुरुस्तीचं काम सुरू झालेलं आहे. अशा रीतीने महापालिकेच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणात विकासाचे काम सुरू झालेले आहे. लाईनचा शुभारंभ या शहरातील प्रत्येक गृहिणीच्या स्वयंपाकघरात पाईपने गॅस पुरवण्याचा शब्द आम्ही दिलेला होता. येत्या दोन आठवड्यात त्याचं उद्घाटन होईल, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना बोलू आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून धुळे शहरात गॅसने पाईपने गॅस दिला जाईल. त्याचप्रमाणे सगळ्या रिक्षांना सी एन जी गॅस पुरवण्यात येईल आणि एम I D सीच्या इंडस्ट्रीला सुद्धा सी एन जीचा गॅस पुरवण्यात येईल.
प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा अशा दोन प्रभागांना जोडणारा आणि मुख्य रस्ता या कॉटन मार्केट परिसरातील गेल्या तीस वर्षापासून जो ब्लॅक बॅकलॉग या शहराला आहे तो या दोन वर्षात आम्ही भरून काढायचा प्रयत्न करत आहोत. गेल्या दोन वर्षात आमची सत्ता महापालिकेत आली. या दोन वर्षात जवळपास साडेपाचशे ते सहाशे कोटीचे कामं आम्ही मंजूर करून आणले आणि या दोन वर्षात ते कामं आता प्रगतीपथावर दिसायला लागले. पाण्याचा प्रश्न आम्ही जरूर शब्द दिलेला आहे, एक दिवसाआड किंवा रोज पाणी देऊ आणि तो आम्ही पाच वर्षाच्या आत देऊ. ज्याला लगनघाई झाली असेल त्यांनी मागचे इतके वर्ष बघून घ्यायचे का किती दिवस पाणी मिळालं. आमच्या काळात कामं चालू आहेत. राहिला एकशे छत्तीस कोटीचा विषय, तो काम मुदतीत झाला नाही हे आम्हाला मान्य आहे, परंतु काही तांत्रिक अडचणी असतात, काही ठिकाणी काही प्रॉब्लेम आले, जलकुंभ बांधून झाले, अगोदर जलकुंभ बांधले गेले पाहिजे होते, परंतु अगोदर त्या पाईपलाईन टाकल्या गेल्या, म्हणून या तांत्रिक अडचणीमुळं त्या कामाला अडचण आली. जसं आम्ही सत्तेत बसलो, पाईपलाईन टाकायचं काम पहिले बंद केलं आणि जलकुंभांचे कामं पूर्ण करायला लावले. आता जलकुंभाचे कामं पूर्ण झालेले आहे, सत्तर टक्के जलकुंभांना जोडणी झालेली आहे. येणाऱ्या दोन महिन्याच्या आत ते एकशे छत्तीसचं काम आम्हीच संपवू आणि ते संपल्यानंतर अक्कलपाड्याची जी योजना आहे त्याच्याने या शहराला पाणी येईल, त्याला थोडा वेळ लागेल आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही जागत आहोत, आम्ही काम करत आहोत, रस्त्यांचे कामं चालू आहेत. जे लोक विनाकारण ताशेरे ओढतात त्यांनी याचा विचार करावा का याच्या पहिले त्यांनी काय तीर मारलेत आणि काय गुळ खिलवलेले आहेत या शहरात. आमच्या काळात एवढे कामं चालू आहे प्रत्येक भागात, प्रत्येक प्रभागात, असं एकही प्रभागात नाही का तो भाजपचा प्रभाग असो, राष्ट्रवादीचा असो, मुस्लिम एरिया असो, कुठलाही भाग असो, या शहरात प्रत्येक भागात महापालिकेच्या माध्यमातून कामं चालू आहेत. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे का फक्त नकारात्मक सोच करून, नकारात्मक विचार करून या जनतेची दिशाभूल जे पुढारी करतात त्याला बळी पडू नका. जे खरोखर कामं चालू आहेत ते कामं बघा आणि नंतर तुमचा निर्णय घ्या. एवढंच बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.